ओ, तुम्ही मला विचारल्याशिवाय मीटिंगच कशी लावलात? तुम्हाला माहित होतं ना आज मला माझ्या भावाकडे जायचंय?
अरे, पण तुझं काय काम आहे मीटिंग मध्ये?
माझं काही काम आहे म्हणजे सेक्रेटरीची बायको आहे, माझा काही मान वगैरे आहे की नाही? आता बायका वर येतील, ते तुम्हाला प्रश्न विचारतील, तेव्हा तुम्ही कसे बोलाल? अरे भाभी वैसा नाही, ये ऐसा है, वहिनी, असं असं बोलून नाही चालत. चुरू चुरू भांडायला येतात ना, त्यांना पण तशीच उत्तरं दिली पाहिजे. आणि बायकांना तुम्ही उत्तरं देत बसणार आहेत का? नाही ना. त्यांचे नवरे तर पुढे येत नाही, बायकांना पुढे पाठवतात. मी पण बघते ना आता कोण तुम्हाला काय बोलतं. चला तुम्ही चला. नाही, पण पाण्याच्या मुद्द्यावर मला पण बोलायचंच आहे. तुम्ही प्रत्येक वेळी कसं काय म्हणता तुमच्याकडे पाणी येत नाही, पाणी येत नाही? मग एवढं पाणी येतं ते जातं कोणाकडे? नाही नाही, तुम्ही थांबा हो, मी तेच बघते. सारखं सारखं तेच बोलत असतात की आम्ही काय आमच्या घरात पाणी घेऊन बसतो का पूर्ण बिल्डिंगचं? नाही, आता बोला ना, आता बोला ना समोर. हा भाभी, आप बोला ना, पीछे काय को बोलते रहते हो? नाही करायचं म्हणजे काय, जेव्हा काम करायची वेळ येते, जेव्हा कुठे जायची वेळ येते, तेव्हा तुमचे नवरे असतात का? भाभी तुम तो जरा चुप ही बैठो, आप तो बीच में बोलो ही मत, आप उस दिन भी मेरे दरवाजे पे आके झगडा कर रहे थे. आमच्या दरवाजावर हे लोक येतातच का? आणि जेव्हा हे लोक येतात भांडण करायला तेव्हा कुठे असतात तुम्ही लोक? भाऊ आता बोला ना तुम्ही. ते काही बोलत नाही म्हणजे? अहो त्यांचा स्वभावच शांत आहे. सगळ्यांना विचारा, इतक्या वर्षांपासून आम्ही राहतोय या बिल्डिंगमध्ये, इतक्या वर्षांपासून माझा नवरा सगळं सांभाळतोय. तुम्ही विचारा ना, मी उत्तर देते ना तुम्हाला. मी रोज राहतोय, सेक्रेटरीची बायको आहे मी. विचारा काय प्रॉब्लेम आहे. भाडोत्री आहेस तू, तुमच्या ओनरला सांगा. भाऊ तुम्ही बोला ना हो, तुम्ही काय गप्प राहता? मेंटेनन्स में पचास रुपया वाढवाया मतलब क्या वाढवाया, क्या वाढवाया? हा झाडूवाल्याचा पगार वाढवला, वॉचमॅनचा पगार वाढवला. नाही तुम्ही जरा थांबा, मी बोलते. ह्यांना काय वाटतं बाकीचे मेंबर कुठे आहेत? बाकीचे मेंबर कधी पुढाकार घेत आहेत का? माझा नवरा एकटा सगळं मरमर करत असतो. माझा ऐका, मी तुम्हाला आता सगळ्यांसमोर शेवटचं सांगते, अजिबात सोसायटीसाठी काही चांगला विचार करायची गरज नाहीये. हे बघितलं बघितलं तुमच्याबद्दल कसे बोलतात, मला अजिबात पटलेलं नाहीये. मी तुम्हाला सांगते, आत्ताच्या आत्ता तुम्ही राजीनामा देऊन टाका. काही सेक्रेटरी पद नकोय आपल्याला, करू दे ह्यांना काय करायचं ते. बघतेच आता कोणाच्या मध्ये दम आहे. या ना पुढे, कोण सेक्रेटरी होते, या ना पुढे. तुम्ही थांबावं जरा, कोण नाही येणार. मला सांगा अध्यक्ष कुठे आहेत? अध्यक्ष मीटिंगला का नाही आले? एकटा सेक्रेटरी सगळं करणार का? अध्यक्ष कुठे आहेत? अध्यक्ष का नाही आले सेक्रेटरी?
अगं बाई, मी तुझ्या हात जोडतो, चल घरी चल.
नाही नाही, तुम्हाला असं बोललेत कसे?
चल घरी चल. अगं मी कमिटी सोडतो, मी सोडतो कमिटी, सोडतो कमिटी.
माझ्या नवऱ्याला असं बोललातच कसं तुम्ही?